Haus Husband,
लेखिका Gauri Patwardhan.
भाग 2. Ma'am, order please. एका मोठ्या रेस्टॉरंटमधला कॅप्टन रेवाच्या हातात मेनू कार्ड देऊन अपेक्षेनं तिच्याकडे बघत उभा होता. रेवा अत्यंत बारकाईनं मेनू कार्ड वाचत होती. बराच वेळ विचार करून ती म्हणाली,
हे काय आहे? पोटॅटोज कसला नॉईस?
काय इकडे दे. रोहितनं तिच्या हातातून मेनू कार्ड काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण तिनं ते घट्ट धरून ठेवलं होतं.
गप्प बस ना, मला येतं वाचता. हे पोटॅटोज डॉफिनॉइज, पोटॅटोज डॉफिनॉइज. काय काय असतं हे पोटॅटोज डॉफिनॉइज?
सॉरी. तो कॅप्टनही कन्फ्यूज झाला. अशी काही डिश आमच्या मेनू कार्डवर नाहीये मॅडम.
अरे नाही कशी, इथे लिहिलंय ना. हे काय, potatoes DAUPHINOISE, dauphinoise.
बावळट, पोटॅटोज डॉफिनोवा, डॉफिनोवा आहे ते.
Dauphinois, Nova, NOISE चा उच्चार नोवा. वी कुठे आहे यात?
फ्रेंच डिश आहे ती.
मग ती डिश बावळट आहे, मी नाही.
चालेल हा, आपण त्या डिशचं घर उन्हात बांधू. ओके, जाऊ दे.
Sample complete. Ready to continue?